आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राजगुरुनगर शहरातून निघणाऱ्या क्रांतीतीर्थ यात्राच्या पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ राजगुरुवाडा ते स्मृतीस्थळ एस टी स्टँड इथं सायंकाळी ठीक सात वाजता मशाल रॅली निघणार आहे. हुतात्मा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव या तिन्ही वीर हुतात्म्यांच्या भूमीतील जल व माती त्यांच्या बलिदानस्थळी फिरोजपूर पंजाब इथं घेऊन जाणार असून तेवीस मार्च रोजी पंजाबचे मुख्यमंत्री साहेब यांच्या उपस्थितीत शहीद दिन निमित्त साजऱ्या होणाऱ्या मुख्य अभिवादन कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तरी सर्व देशभक्त नागरिकांनी सदर मशाल रॅलीमध्ये सहभागी होऊन क्रांती तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या आपल्या राजगुरू नगरकरांना शुभेच्छा देण्यासाठी जरूर उपस्थित राहावे, असे आवाहन हुतात्मा राजगुरू संघ खेडच्या वतीनं करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, आयुब शेख, तेज तुफान न्यूज, खेड.